Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
जिल्ह्यातील लोणार व शेगाव या दोन तालुक्यांमध्ये पावसाने कहर केला आहे. या ढगफुटीमुळे शेतीचे आणि पिकांचे प्रचंड नुकसान झाले, घरांचेही नुकसान झाले आहे. सदर नुकसानीचे तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना 100% नुकसान भरपाई विना अट द्यावी, अशी मागणी युवा नेते रविकांत तुपकर यांनी केली आहे. या संदर्भात 22 जुलै रोजी त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. तर दुसरीकडे क्रांतिकारीचे नेते सहदेव लाड व इतर पदाधिकाऱ्यांनी शेतावर जाऊन पाहणी केली व नुकसानग्रस्तांना धीर दिला. जिल्ह्यात एकीकडे अद्यापही जोरदार पावसाची प्रतीक्षा आहे, तर दुसरीकडे काही भागात मुसळधार पावसाने ढगफुटीने थैमान घातले आहे. 21 जुलैच्या रात्री व 22 जुलैच्या सकाळी लोणार व शेगाव तालुक्यात ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. नदी नाले आपले पात्र सोडून वाहू लागले. या अतिवृष्टीमुळे अनेक ठिकाणच्या शेतजमिनी खरडून गेला. काही शेतांमधील पिके वाहून गेली, तर काही शेतांना तलावाचे स्वरूप प्राप्त झाले. घरांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या अतिवृष्टीमुळे लोणार तालुक्यातील आरडव, वढव, हिरडव, गुंधा, गुंजखेड, चिंचोली, सांगळे, पारडा दराडे, देऊळगाव, कुंडपाळ, पांगरा डोळे, टिटवी, नांद्रा तसेच शेगाव तालुक्यातील नागझरी टाकळी, तिंत्रव, जवळा वरखेड, हिंगणा होई यासह इतर गावांमध्ये शेतीचे आणि पिकांचे प्रचंड असे नुकसान झाले आहे. त्यामुळे काही ठिकाणी दुबार पेरणीचे संकट आहे, तर काही ठिकाणी दुबार पेरणी देखील करण्यायोग्य जमीन राहिली नाही. त्यामुळे या दोन तालुक्यातील शेतकरी प्रचंड अडचणीत सापडले आहेत. आधीच शेतकऱ्यांनी सावकाराकडून कर्ज काढून पेरणी केली होती, त्यात आता पुन्हा अतिवृष्टीचे संकट ओढावले आहे. त्यामुळे शेतकरी आत्महत्येच्या उंबरठ्यावर उभे ठाकले आहे. अशा वेळी शेतकऱ्यांना तातडीने आधार देण्याची नितांत गरज आहे. त्यामुळे प्रशासनाच्या वतीने तातडीने सर्व नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना 100% विनाअट नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत शासनाकडे केली आहे. दरम्यान क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी सहदेव लाड व इतर कार्यकर्त्यांनी लोणार तालुक्यातील अतिवृष्टी भागाची पाहणी करून रविकांत तुपकर यांच्याकडे आढावा मांडला.
21 जुलैच्या रात्री बुलढाणा जिल्ह्यातल्या लोणार आणि शेगाव तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाला आणि या पावसाने शेती पिकांचं प्रचंड नुकसान केलं. शेती पिकं तर वाहून गेलेच, अनेक शेतांमध्ये समुद्रासारखं परिस्थिती तयार झालेली आहे. जमिनी खरडून गेलेल्या आहे 5-5 फूट, विहिरी वाहून गेलेल्या आहेत, स्प्रिंकलरचे सेट, पाईपचे सेट सगळे वाहून गेलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. घरांमध्ये सुद्धा पाणी घुसलं, साहित्य त्या ठिकाणी पाण्यामध्ये भिजून गेलं, अन्नधान्य भिजलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये सरकार एका बाजूने आम्हाला मारतंय, दुसऱ्या बाजूने निसर्ग आम्हाला मारतोय. म्हणून सरकारला हात जोडून आमची विनंती आहे की मायबाप सरकारने लोणार आणि शेगाव तालुक्यामध्ये तातडीनं शेतकऱ्यांचे पंचनामे करावेत आणि शेतकऱ्यांना 100% नुकसान भरपाई द्यावी. निव्वळ बांधावर जाऊन फोटो सेशन करून आम्ही देऊ करू पाहू हे चालणार नाही. कोल्हापूर सांगलीला ज्यावेळी महापूर आला होता त्यावेळी मदतीचा निकष 5 पटीने करण्यात आला होता आणि सगळं सरकार त्या ठिकाणी आपत्तीच्या काळामध्ये जाऊन बसलं होतं. तशाच पद्धतीनं आज लोणारमध्ये मागच्या काही दिवसांपूर्वी मेहकर भागामध्ये प्रचंड ढगफुटी झाली आणि सातत्यानं होणाऱ्या ढगफुटी सदृश पावसामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी कोलमडून गेलेला आहे. त्यामुळे या शेतकऱ्याला आधार देण्याचं काम सरकारचं आहे. म्हणून सरकारने तातडीनं पंचनाम्याचे निर्देश द्यावेत आणि 100% नुकसान भरपाई आठवडाभरात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करावी. अन्यथा या सगळ्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना घेऊन या सरकारच्या विरोधामध्ये अत्यंत आक्रमक स्वरूपाचं आंदोलन आम्हाला उभं करावं लागेल.